नमस्कार मैत्रिणींनो, अनिता आरीवर्कमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपली पाचवी नेक डिझाईन सिरीज आहे आणि त्यासाठी आपली आज डिझाईन आहे ही. जर डिझाईन आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे पान शेपचे कुंदन आहेत, हे राऊंड कुंदन आहेत, स्टोन चैन आणि हे 2 नंबर किंवा 1 नंबर मणी आपण घेऊ शकता. ओके, पुन्हा सर्कल काढण्यासाठी ही आपल्याकडे स्केल आहे सर्कलची. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ही स्टिच मारून घेतली आहे. जर नवीन असाल तर मणी टाकताना, बीड्स टाकताना एक एकच टाकायचा प्रयत्न करा, दोन दोन टाकू नका. फिनिशिंग जर तुम्हाला हवी असेल, चांगली फिनिशिंग हवी असेल तर एक एकच टाका. डबल टाकल्याने ना ती फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. बीड्स कसे लावायचे जर तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या चॅनलवर मी काही व्हिडिओ टाकले, ते तुम्ही जाऊन बघू शकता. बीड्स कसे लावायचे, स्टिच कसे मारायचे नवीन असाल तर. हे मणी लावून झालेत. आता ह्याच्यानंतर मी ही स्टोन चेन चिपकवली आहे, बरोबर. आता पुन्हा एकदा तुम्ही 1 नंबर किंवा हे मी 2 नंबर लावायला घेतलेत, 2 नंबर मणी लावू शकता. ते लॉक करून घ्यायचं. ओके, इथे पुन्हा छोटी स्टिच घ्यायची, आपल्याला टर्न मारायचा आहे म्हणून, आणि इकडे एक आणखी छोटी स्टिच घ्यायची. आपल्याला हे पान शेप आहे ते चिकटवायचे, थोडासा गॅप ठेवायचा आहे. असे हे 4 नंबर मणी आणि 1 नंबर मणी मी इथे लावले आहेत असं. आता ह्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे हे जर आपण सुकलं असेल ना तर ह्याला आपल्याला मणी लावायचे आहेत. पानशेपवर जेव्हा आपण मणी लावतो ना तेव्हा वरून स्टार्ट करायचे, एक एक करून लावायचा प्रयत्न करा. ह्याला पण आकार जर आपल्याला व्यवस्थित पाहिजे असेल तर एक एक लावायचा प्रयत्न करा. तर आपण नेक्स्ट ह्या मणीला, ह्या बीट्सला आपण मणी लावून घेऊया.
आता आपल्या ह्या डिझाईन भोवती ना आपल्याला फक्त स्टिच मारायची आहे, बारीक बारीक स्टिच. ती छोटीशी स्टिच घ्यायची कोपऱ्याला, पुन्हा आपल्याला इथे टर्न मारायचं आहे. ही अशी आपण स्टिच मारली आहे आणि आपली ही पाचवी डिझाईन पूर्ण केली आहे. कशी वाटली नक्की कळवा, आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया 6व्या सिरीजमध्ये नवीन डिझाईन बरोबर. Okay, thank you.